नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गौतम भैय्या काकडे यांनी नवीन खरेदी छोटा सर्जा मित्रांनो जोरदार अशी मित्रांनो खरेदी झालेली आहे. त्याचबरोबर अनेक नामवंत नंदी त्यांच्या दावणीला आहेत. मित्रांनो, नवीन खरेदी सर्जा मित्रांनो घेतल्यापासून कोणत्याच मैदानात दिसला नाही. मग सर्वांना प्रश्न पडला की नवीन खरेदी सर्जा नक्की कधी पळणार किंवा कोणत्या मैदानामध्ये पळणार. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गौतम भैय्या काकडे यांची नवीन खरेदी छोटा सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे पाहूया. तर मित्रांनो, गौतम भैय्या काकडे यांचा सर्जा सेम टू सेम जो मोठा सर्जा होता त्याच्यासारखा मित्रांनो हा छोटा सर्जा आहे आणि पळ देखील तसाच आहे. मित्रांनो, गौतम भैय्या काकडे यांचा छोटा सर्जा आपल्याला उद्या होणाऱ्या रामोशीवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या मैदानामध्ये मित्रांनो दिसणार आहे. महालक्ष्मी केसरी मित्रांनो, महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान मित्रांनो रामोशीवाडी येथे होणार आहे. या मैदानामध्ये गौतम भैय्या काकडे यांचा छोटा सर्जा येणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा देखील नामवंत नंदीसोबत आहे असे सांगण्यात येत आहे. धन्यवाद.